काय घडली घटना सगळी?
काल जी घटना घडली ती अतिशय वाईट घडलेली.
या अगोदर कधी घडलं होतं?
दोन दोन हजार तीनमध्ये घडलेली आहे.
त्यावेळेस काय कारवाई झाली?
काहीच नाही, म्हणजे झाली कारवाई, पण तो निर्दोष सुटला ना त्यावेळेस.
गावकऱ्यांनी असा निर्णय नाही घेतला का परत त्याला गावात नाही ठेवायचं?
आता गावकऱ्यांना नाही ना, तिथे पोलीस स्टेशन घ्यायला पर्यंत ना नेमकं काय करायचं.
नाही
ही जी कालची घटना घडली, एवढा मोठा शस्त्रास्त्र सापडले, डिटोनेटर सापडले, डिटोनेटर तुमच्या वस्तीत सापडतात, तुम्हाला काय वाटतं, तुमची वस्ती सुरक्षित आहे का?
नाही नाही या बाबतीत धोकादायक आहे.
धोकादायकच ना,
मग याकरता तुम्ही ग्रामस्थ म्हणून वस्तीचे लोक काही पाऊल उचलणार आहात का?
हो, काहीतरी करावं लागेल.
करावंच लागेल ना काहीतरी निर्णय.
त्या व्यक्तीबद्दल काय मत आहे? ती व्यक्ती, तिचं आचरण कसं होतं, तिचं वागणं कसं होतं,
वागणं काय कोणच्या संग बोलत नव्हतं, काय नव्हतं, व्यवस्थित.
क्रूर स्वभाव.
त्याला कुठल्या प्रकारचा आजार होता, मनोरुग्ण होता,
काय नाही नाही.
नाही नाही
म्हणजे तो सराईतच आरोपी आहे.
हो.
तो कुटुंबाबरोबर इथं राहायचा?
नाही, कुटुंब बाजूला आहे, एकटाच इथे.
नाही नाही एकटाच.
स्थानिक लोकांना काही त्रास वगैरे त्याचा?
नाही नाही, स्थानिक लोकांना त्रासच नव्हता काही.
असा इतका त्रास नाही, जे ते आपलं बिवून घाबरून घाबरून राहते. त्याला काय झालं तरी कुणी बोलणार नाही.
रात्री अपरात्री तो बाहेर पडायचा का इथनं?
हो,
काही असे मोठमोठे स्फोटासारखे आवाज वगैरे याच्यापूर्वी कधी आले ते?
नाही नाही,
काय वाटतं पोलिसांकडून काय अपेक्षा आहे? तो सुटून आल्यानंतर तुमच्या वस्तीमध्ये तुम्हाला सुरक्षा पोलिसांनी द्यावी अशा प्रकारची अपेक्षा आहे का?
द्यावी आवश्यक. हो, आमची अपेक्षा आहे का प आम्हाला संरक्षण असावा.
दोन हजार तीन नंतर एवढी मोठी घटना झाली म्हणजे पोलीस प्रशासनाने काय वाटतं, लक्ष दिलं होतं की नव्हतं दिलं त्याच्यावर?
परत परत लक्ष नाही दिलं आणि आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो नाही.
नाही दिलं ना.
ती जी पहिली घटना घडली होती त्यावेळेस नेमकं नुकसान काय झालं होतं?
नुकसान एका बाईचा हात गेला, एकाचा डोळा गेला,
एम ए टी झालं त्यावेळेस
स्वतःच पोरं उडवलं होतं.
स्वतःचाच पोरगा होता.
त्यांचं स्वतःचं.
त्यावेळेला चार माणसांनी कमी झालेली आहेत.
चार कोण कोण त्याच्या घरामधली होती का?
नाही बाहेर.